थकीत वीज बिलाची वसूल केलेली 2.5 लाख रुपयांची रक्कम महावितरण कंपनीकडे न भरता त्यावर डल्ला मारण्यात आला. हा गंभीर प्रकार आर्णी तालुक्यातील कुर्हा इथं उघडकीस आला. या प्रकरणी वीज कर्मचाऱ्याविरोधात आर्णी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जगन्नाथ शंकर वालदे असं गुन्हा दाखल झालेल्या वीज महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. हा कर्मचारी महावितरण कंपनीच्या लोणबेहळ येथील वीज केंद्रात कार्यरत आहे. कर्मचाऱ्यानं ग्राहकाकडून थकीत असलेल्या वीज बिलाची वसुली केली. त्यामध्ये कुऱ्हा येथील 35 ग्राहकांचे वसूल केलेले 2,40,000 रुपये महावितरण कंपनीकडे भरणा न करता परस्पर वापरले. कर्मचाऱ्यानं महावितरण कंपनीस ग्राहकांची फसवणूक केल्याची बाब लक्षात आली. त्यानंतर श्रीकांत नंदकुमार सूर्यवंशी यांनी आर्णी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यावरून पोलिसांनी वीज कर्मचारी जगन्नाथ शंकर वालदे याच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. याबाबतचा पुढील तपास पोलीस करत आहे. दरम्यान वीज ग्राहकांवर थकीत वीज बिल वसुलीसाठी सक्ती करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडूनच महावितरणाची फसवणूक झाल्यानं कारभारावर नाराजी व्यक्त होत आहे.